आता ना डोंगरातली तांबा होऊन नाही हो.
अरे हा रे,
ते ना मंग्याला कुठे गेला?
अरे त्यांनी तर यो ठिकाण दिलेल ना, तो तो दिसत पण नाही इकडं. कुठे गेला हवा तो?
काय तू सगळा सामान तर घेऊन दिला हो आपू.
आता तेच ना, थंडा यो मटन तर आपणच सगळं आणलं आहे.
तुम्ही गेला कुठं?
काय माहिती इकडं हवा, चल.
इकडं हवा मैदानात.
इथं चूल बनवता पण येई नाही आणि चायला हे पण कुठं राहिल्यात तर पटापट यात आता.
अरे यो सा मंग्या इथं आहे, या इकडं.
अरे तुम्ही आलं?
अरे आलो. काय उपटस?
अरे या जरा गवत होत त्यात उपटायला लागेल.
अरे त्याच गवतच चांगला.
अं, या ना, या फटाफट चला.
अरे तुम्ही तर काय आणलाच का नाही?
अरे आता बोलायचा टाइम गेला, आता फटाफट जाऊ. कापूस पण आणलाय ना तुम्ही सगळ्यांनी? अरे या जागा तर मी तर बघले, चला ना आता पटापट. हे ठेव लाकडा पटकन, टाइमपास नको. ए आता पटापट साफसफाई करू, मस्त कांदे बिंदे कापू.
हम्म.
मी चिकन दादा, तू कांदा काप, तू टमाटर काप.
हा, चला.
पटापट, टाइम नाही राहिला आता. काय, चला चला चला.
चला, चला, पातेली बनवू ना.
अरे मस्त बनवू. ते तुला येत आहे ना पण बनवाय?
अरे मी तर खतरनाक.
चला.
अरे काय तू पण त्या आईला इथे येऊन तांबोटी खास, इथं कापाय टाइम झाला आहे ना.
ये एक तांबोटा खाला ते घोट तकलीफ दिला माझे.
काय रे कशा रडत? बायको सोडून गेली तय का काय?
बायको सोडून गेली तर काय मी लढन? तरी मी कांदा कापायचा नाही सोडन.
तर?
हे कांदा कापत नाही लढ, हे झोंबत किती.
अरे,
हे कापून पाड.
तर काप पटापट. मी आहो.
हा हे नाही. कांदा चिकन छान. पहिला कांदा कापत का.
अरे जा घेऊन आलो.
तर तुझा झाला का नाही?
झाला ना.
तुझा एवढा काय टाइमपास करत?
टाइमपास ना. अरे या बघ ना, चटणी ठेचली, ही लसूण आणि हे अद्रक ठेचला आणि आपण धावला मी. तुम्ही तर टमाटर आणि कापला, तुम्ही कांदा कापला.
याहू सांग ना टेसला.
अरे नाही रे, या ते धावला.
हम्म चल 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 चल. फार भूक लागलाय. हे पेटली पेटली ये.
ठेव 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 ना, कडे ठेव, ठेव ना पटकन, असं ठेव ठेव, पेस्ट ठेव ना.
हलका धूर झोंबर काय.
ए जा ना तेलाना, काय तोंड बघत हा.
मी आलो रे.
तर काय झालं, जा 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 पटकन जा.
अरे जाऊ.
ओट ओट
हा ना ना.
आणला नसा या काय केला तुम्ही असा पाडला उचल त्या.
काय पटापट, तुला डोळा फुटेला हा काय? हा बेस बघून चालायचा ना. डाफा कुठला. आता आग पेटव, असं आदलन.
ठेव ठेव लवकर.
तू का आता बघत आहे? जा तुम्ही पाण्यानं जरा होते ते जरा होते काय? हे ती छत्री दे रे, पाणी आला वरती.
उठला र.
या काय केलं?
तर तुम्ही तर सांगा जरा का.
अरे पागल चला, मी जरा होता सांगेल तुमचं पुरा. अरे देवा, तुम्हाला सांगून फायदाच नाही. शिशिर पुरा वाट लावून टाकला एक जण तर पुरा. सी मला करायचंच नाही या. तुम्ही कसा पण चिकन बनवून द्या, पण मला द्या आता तुम्ही बनवून.
अरे सोरे.
अरे चला, चला, भाजी भाजी ए लवकर लवकर, ए लवकर, ए लवकर ये, भाजी घे लवकर ये.
चल चल चल. हे लवकर ये रे बेस घे. हे बेस आण रे तू भाजी.
हा ए आपला party चा जुगाड झाला ना कसा तरी.
हा बसा.
बसा इथं.
एक गटारीचे पाणी लाग ना चिकन तर फटे हाय.
यायला.
चला का.
हे जरा आम्हाला येत का नाही?
ये आम्हाला ए कचरा मोड, कचरा मोड.
अरे कचरा बचरा काय नाही.
काय असं सायनिंग मध्ये पलटी करू.
हम्म चायनिंग मध्ये इथे तिथंच वाट लावून आला आहे.
हलका फास्ट खान.
ए याला थोडस देत, जास्ती नको दे.
काय थोडूकसा दे.
ए पहिला तुम्ही वाट लावेलाच, गपचूप बस ना, देव टोप ना डोक्यात घालून तुझ्या आता.
हे टाकली लाकूड उचलून काढला टोपली सकट.
चल लवकर ठेव ते तिकडे आता काढ जाऊ.
अरे काढली ना एक.
अरे काय मस्त लागत आहे.
मस्त लागत.
हम्म हम्म.
<laughs> No, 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 no. <laughs>
ए मटण कुठे गेला?
अरे खाला का काय नाही आखा?
ए मी ते एकच खडा खाला आता.
अरे मी तर अर्धा खाला का काय, एवढासाच खा जाईल मी तर.
अरे नाही रे, मी तर आम्हाला एक खडा घेतला त्यामुळे त्याला हाडूक.
हे शी, तुझा डखारी आहे.
अरे याने आखा खान टाकला.
अरे काय खान टाकला या याच्यात ना ना.
ए यापाय
या हड्ड्या काय कामाला जमा करून तू ठेवत, त्या पण खायच्या ना.
याला ना आपल्या घरी ठेवायचाच नाही.
अरे डखारी तर.
घुसला चाला डखारी.
धर थंडा तरी पेऊ.
काय?